Hello friends, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मालवणमध्ये गेल्यानंतर मी ट्रिपमध्ये जो फिश बाजार आणि साईडच्या थोडंफार शॉपिंग जे काढला होता व्हिडिओ, तो हा मी दहा किलोचा मासा फोटोसाठी खास मी पकडलेला होता हातात. खूप जड होता आणि तो घसरत देखील होता. खूप छान. म्हणजे इथे जे आम्ही हॉटेल केलं होतं आणि जे इथला बीच आहे ना, सिंधुदुर्ग किल्ल्याच्या साईडलाच हे मार्केट आहे जवळच एकदम. तर हे पहिले आम्ही मार्केट बघितलं आणि मग तिथूनच हे असे भरपूर, आणि तुम्ही बघू शकता ह्या लोकांची जे स्त्रिया आहेत तिथल्या त्या सगळ्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत फिश वगैरे हे करण्यासाठी, विकण्यासाठी. आणि त्यांची वेशभूषा आणि त्यांची जी हेअरस्टाईल आहे ती एकदम वेगळी आहे. बघा तुम्ही, प्रत्येक स्त्रीने एक हे घातलेलं आहे, त्याच्यामध्ये गजरा किंवा एखादं फूल केसाला लावलेलं आहे. तर अशी त्यांच्या वेगळी त्यांची एक एक आगळी वेगळी ओळख असं आपण म्हणू शकतो. हे वेगवेगळे माशाचे प्रकार आहेत आणि सिरियसली मला यांचे नावं खरंच नाही माहिती, पण मला व्हिडिओ करायचा होता. म्हणजे तुम्ही खाणाऱ्यातले असाल तर तुम्हाला नक्की कळेल की हे कोणते मासे आहेत, तर तुम्हाला आयडिया येईल. इथे कासव पण दिसत होते आणि इथे झिंगे वगैरे खेकडे सगळं काही आहे. म्हणजे कसं तुम्ही खाणाऱ्यातले असाल तर तुम्हाला नक्की कळून जाईल की आयडिया येईल की ते काय काय भेटतं आणि सगळं. तर कसं आहे, डायरेक्ट फिश थाळी वगैरे हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा तुम्ही हे करू शकता की इथून एक किलो दोन किलो जेवढ्या पण लागत असतील घेऊन त्या हॉटेलवाल्यांना देणे आणि ते बनवून देतात मग खाण्यासाठी. असं फ्रेश मासे हे आणलेले असतात. बाकी खूप काही आहे आणि हे एवढे पाच सहा प्रकारचे मासे दिसत होते, डेंजर एकदम. खूप छान आहे मार्केट आणि जवळच आहे आणि हे परवडतं इथं येऊन घेऊन गेलेलं आणि खायला हे केलेलं. तर ह्याचं एक्झॅक्ट ॲड्रेस म्हणाल ना तर मालवणमध्येच, म्हणजे मी मागे टाकलेला व्हिडिओ मेरीकॉम हॉटेल, तर त्याच्या एक्झॅक्ट एक्झॅक्ट समोरच आहे हा बाजार. त्यामुळं जास्त लांब देखील जायची गरज नाही. तुम्ही जर त्या मालवणच्या त्या मेरीकॉम हॉटेलला स्टे केला तर तुम्हाला समोरच भेटेल. जर नाही जरी केला तरी सिंधुदुर्ग किल्ला, किल्ल्याच्या समोरच एक्झॅक्ट किल्ल्याची जी एंट्री आहे तिथून लेफ्ट साईडला हे मार्केट आहे. हे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, झिंगे सगळे आणि फ्रूट्स आणि सुपाऱ्या देखील इथे विकायला ठेवलेल्या होत्या. मग आम्हाला नाश्ता करायचा होता आणि इडली भेटतच नव्हती. इडली कुठे भेटेल म्हणून आम्ही विचारत विचारत पुढे निघालो आणि इथे एका व्यक्तीने आम्हाला सांगितलं की इथून समोरच गेल्यानंतर भेटेल. खूप भूक लागली होती तर मग खाऊन मग चला जावं म्हणून त्यामुळे निघालो होतो. ते टोपी पण तिथूनच त्याच मार्केटमधून कॅप वगैरे भरपूर आहे विकत घेण्यासारखं. आणि मग तिथून आम्ही निघालो. मला इतकी भूक लागली होती, सगळे म्हणत होते थांब थांब जायचं आहे, पण मी पुढेच निघाले. इथले फ्रूट देखील खूप फ्रेश फ्रेश वाटत होते एकदम आणि बरंच काही. आणि मग इथे आलो शेवटी का तर गॉगल घ्यायचा होता. किल्ल्यावर खूप ऊन असेल तर टोपी तर घेतली होती पण गॉगल घ्यायचा राहिला होता. सो आम्ही परत इथे आलो. ह्याच मार्केटच्या तिथे सगळ्या गोष्टी आहेत. फिशच्या तिथेच त्याच लाईनला पुढे गेल्यानंतर हे तुम्ही कॅप किंवा छोटा फॅन, कोणाला गरमी होत असेल किंवा बाकी काही गोष्टी. आणि इथे हाफ डेली म्हणून एक मिल्कचा ब्रँड होता, म्हणजे ते काय असतं ते ते आम्ही हसलो त्याला बघून.
आणि परत हे बघू शकता, इथे पूर्ण मार्केट आहे. गॉगल, टी शर्ट किंवा कुणाला जर भिजायचं असेल बीचमध्ये ते तिथे ते देखील कपडे तिथे विकत भेटतात, शॉर्ट्स वगैरे तसे. आणि खायचे पदार्थ देखील इथे भरपूर आहे, खायचं जे आहे ते. आणि हे टोप्या तुम्ही बघू शकता, इथल्यापैकीच मी एका ह्याच्यामध्ये घेतलेले, चांगले आहे तिथे कलेक्शन पण तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पूर्ण मार्केट फिरून आणि मार्केटचा व्हिडिओ वगैरे करून आणि नाश्ता करून आम्ही निघालो सिंधुदुर्ग किल्ल्याकडे. तर किल्ल्याचा पूर्ण व्हिडिओ, तिकीट कुठून काढायचं, बोटनी कसं जायचं, हे सगळं माहितीसह मी घेऊन येणारच आहे. तोपर्यंत व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही ट्रिप प्लॅन करत असाल तर स्टेसाठी वगैरे काही इन्फो हवी असेल तर नक्की मला इन्स्टाला डी एम करा. Thanks for watching, bye bye.